मासवडी बनवण्यासाठी सर्वप्रथम कांदा हा छान ब्राऊन कलर येईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचा. त्यानंतर लगेच आपण खडे मसाले देखील हलकेसे भाजून घेणार आहोत. तीळ, खोबरे, खसखस अगदी छान असे आपण मंद आचेवरती भाजून घ्यायचे. लगेचच हे संपूर्ण साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्यामध्ये लगेच आपण भाजून घेतलेले खडे मसाले, लसूण, धने पावडर, जिरे पावडर, हळद, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घालून त्याला मिक्सरला आपण बारीक फिरवून घेतलं आहे. लगेच त्यामध्ये खस भाजून घेतलेली खसखस आणि तळून घेतलेला कांदा घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लगेच पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरे, मोहरी, हिरवी मिरचीचा ठेचा, पाणी, चवीनुसार मीठ आणि अगदी थोडंसं लाल तिखट घालून छान उकळी आल्यानंतर अगदी थोडं थोडं बेसन घालून ह्या पद्धतीने आपण बेसन तयार करून घ्यायचं. आपल्या अशा पद्धतीने पीठ अगदी छान शिजून झाल्यानंतर एका ओल्या कापडावर पोळीही तयार करून घ्यायची. पोळी तयार करून झाल्यानंतर त्यावरती ह्या पद्धतीने सारण घालून लगेच आपण हलक्या हाताने व्यवस्थित रोल करून त्याचा त्रिकोणी आकार तयार करून घ्यायचा. बघू शकाल अगदी छान अशी चविष्ट अशी.